हे बघा, मम्मी मोदक बनवताय आज, पण ते मोदक गोल गोल बनवताय, आपण बनवतो तसे नाही बनवते.
काय?
नजर
हा
नजर
नजर
हा.
नजर. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर सकाळ नाही म्हणता येणार आता, माझं सगळं आवरलंय, स्वयंपाक वगैरे, भांडे धुणं सगळं झालंय. आणि आज आहे सिद्धगर राजाचं व्रत, तर ते एक शंकराचंच व्रत राहतं, तर गावाकडच्या बाया करतात ते, मग आम्हाला पण करायचं आहे. त्यासाठी एकवीस एकवीस म्हणजे एकवीस मिठाचे, एकवीस गुळाचे आणि एकवीस असे त्यात काहीच घालायचं नाही, असे मोदक बनवावे लागतात. आणि ती गोष्ट असते, ती गोष्ट सांगायची, शिवशंकराची पूजा पूजा करायची आणि बारा वाजता ती गोष्ट सांगता, त्यानंतर मग ते व्रत सोडतात ते मोदक खाऊन. तर मग आज त्याचीच तयारी चालू आहे. आजचं वातावरण बघा कसं झालंय, मस्त. पाऊस तर नाही आज, मस्त ऊन पडलंय सगळीकडं, भारी. चला मम्मी ते मोदक बनवताय, तुम्हाला दाखवते मी ते करताय. हे बघा, एवढे मोदक बनवून झाले मम्मीचे. उपवास धरलाय बारा वाजेपर्यंत, बारा वाजता सांगता ना ती गोष्ट,
हम्म. बारा वाजता संप.
पण आकाची तर सांगायची ना गोष्ट, कोण आत्या सांगते का?
हम्म. आता सांग.
का बरं करते हे व्रत?
खरं मागून आलं पुढं चाललं.
<laughs> तुम्हाला नाही माहिती का
नाही आपल्याला नाही माहिती.
किती मोदक करायला लागते हे?
एकवीस एकवीस तीन.
म्हणजे कशी एकवीस मिठाचे, एकवीस गुळाचे आणि एकवीस वांजे असे मोदक करावं लागत.
एकवीस वांगे.
आणि ते तळायत्या का उकडी द्या?
तळीतो.
ताईन त्या उकडत्या
आम्ही तळीतो. आमच्या सगळ्याच बाया तळीत.
आणि हम्म, गोष्ट सांगायची
गोष्ट सांगी मग मत करू उपास सोडायचा झालं.
तर मग झालं मग
बारा तेरालाच राहतं ते सांगते.
हम्म. आणि इथं चालू आहे संतोषचं काय काम चालू आहे? हॅलो, काय बघताय? अहो मी तुमच्या संग बोलते,
थांब ना दोन मिनिटं.
थांब ना दोन मिनटं. वेटिंग लिस्टला ठेवलंय मला सध्या संतोषनी, त्यांचं काहीतरी इम्पॉर्टंट काम चालू आहे मोबाईलमध्ये. तर तुमचे दोन मिनटं झाले की मग मला सांगा. बिझी.
अठरा नाही नाही रे.
<laughs>
मम्मी मोदक मोजू राहिला,
हा ना मम्मी.
तुमच्यावर विश्वास नाही मम्मीला.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा
ते एकोणावीसच येते गुंजे.
सोळा सतरा अठरा एकोणवीस वीस एकवीस एक आहे एकवीस एक दोन तीन.
चार पाच सहा सात आठ
त्यांना तुमच्यावर विश्वास नाही, धिंड बनवले सगळे त्यांना येतं.
पंधरा सोळा सतरा अठरा.
मोदक तर झाले, आता हे तळायचं काम चालू आहे. ते तळल्यावर फुटले काय थोडे थोडे, बघा मस्त तळले.
कुठे ते
हे तळायचं काम चालू आहे बाकीचे.
जिजाऊ.
मस्त मोदक वगैरे सगळं बनून झाले आणि मी पण तयार झाले. आता चाललोय आम्ही शंकराच्या पूजेसाठी, म्हणजे सिद्धगण राजाचं व्रत आहे त्याच्यासाठी. ते आकाश त्यांच्या तर करायचं आहे, तर मग मम्मी नाते गेलंय पुढं, आता मी पण चालले. तुम्हाला यायचं
हम्म.
मोदक खायला येशाल ना?
ते मोदक नाही आवडते मला, ते कोणते निघाले.
<laughs> ते आपलं नशीब ठरवतं.
हा नशीब.
मग
ते प्रसाद राहतात, ते थुकता येत नाही, त्यामुळे ते नाही खाल्लेलंच बरं.
<laughs> त्या त्यांना मिठाचे मोदक निघते ना, त्याच्यामुळे संतोषला आवडत नाही.
ते मिठाचे असते काही मध्ये काहीच राहत नाही काही मध्ये.
अहो मग ते तळलेलं असतं ना पीठ, आपण हे नाही खात का? तसं ते म्हणून खाऊन घ्यायचं. मला तर आवडत आहे बा. आम्ही तर तळत पण नाही देशमान्याला, उकडलेलेच राहते तरी आम्ही खातो.
ते गता गता.
लई छान लागते.
हा लागते.
कथेमध्ये पण तेच आहे, ते उकडूनच खाल्ले पाहिजे.
काय?
पण आपले ते धनुकडेचे बाय थोडे मॉडर्न आहे ना, त्याच्यामुळे ते उकडून खाते.
मॉडर्न नाही आता ते म्हणते ना, तवा काय होतं बा, तवा नव्हतं तळायला, तेल बिल राहत नव्हतं.
ते कथेमध्ये तेच आहे, तळलेले नाही उकडायचेच आहे.
असं मग आता तसं समजून घ्यायचं.
असं तुम्हाला इकडे घेऊन येईन प्रसाद. मग नारी पंचानन मनोहर कोटीचे बीज वाचे उच्चारी, देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू, नारायणाती समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे, श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
चला आता सिद्धराजाची गोष्ट पण सांगून झाली. गोष्ट आत्यांनी सांगितली तेव्हा काही मी शूट नाही केलं. आणि आत्ताच आरती झाली, तर या सगळ्या एकमेकींना आरती देत आहे. आता हे मोदक खायचे आणि मोदकावरतीच उपवास सोडायचा अशी प्रथा आहे.
आता या सगळ्या प्रसादमधून आपले सगळ्यांचे मोदक एकमेकाला देत आहे, म्हणजे आपल्या ताटातले मोदक दुसऱ्या स्त्रियांना द्यायचे आणि त्यांचे मोदक आपल्याला घ्यायचे प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटायचे. हा प्रसाद सगळ्यांना वाटून खाता, तर तेच चाललंय त्यांचं. आणि यासोबतच एक गळ्यामध्ये धागा घालावा लागतो, तो बघा अक्काजीने गळ्यात घातलाय आणि काही स्त्रिया गळ्यात घालताय. आणि ही इथं शंकराची पिंड बनवली होती, यामध्ये आम्ही याच पिंडीची पूजा केली आम्ही. आणि इथंच शं ती गोष्ट पण सांगितली, आरती पण झाली आणि अशा प्रकारे आमचं व्रत पण झालं. आता या सगळ्या एकमेकींचे आशीर्वाद घेत आहे, म्हणजेच लहान यांनी मोठ्यांच्या पाया पडायचं. तर चला मी पण जॉईन होते, मी पण सगळ्यांचे आशीर्वाद घेते, कारण की.
पाऊस होऊन गेला आणि पप्पा बघताय रोप. बघा रोप बघायला गेले, पाणी साचलं होतं रोपामध्ये, ते त्यांनी काढून दिलं. हे बघा किती पाऊस झाला, खूप पाऊस झाला आज. हे बघा किती पाणी साचलंय वावरामध्ये, सगळीकडे पाणीच पाणी झालंय. मी खातो इथं सीताफळ, मम्मी आणि मी. हे बघा आमचं ड्रॅगन फ्रूट पण पिकलंय, तर उद्या परवा मस्त पिकून जाईल, पूर्ण लाल लाल होईल. आता हे थोडंसं फेंट पिंक आहे ना, तर उद्या परवा पूर्ण पिकून जाईल. चार वाजले, शंकर वगैरे करून घेते, नंतर परत स्वयंपाक वगैरे बनवायला लागल. आज बनवायची शेपूची भाजी आणि डाळ चकुल्या, कारण की पप्पाचं दात दुखतंय, दाढ दुखू राहिली, ती सुजली, मग त्यांना काही खाता येत नाही, त्यासाठी डाळ चकुल्या बनवते मम्मी. कशा बनवणार डाळ चकुल्या? पोळी करून का?
पोळी करून
पोळी करून त्याच्यात टाकणार, मग मऊ मऊ होईन खायला त्यांना. त्यांची दाढ दुखतच राहते बरं का, पण कायम कायम.
डॉक्टरनं सांगितलं काढून घ्यावं लागेल.
हा मला म्हणेन मग अशी गोळ्या दे म्हणे पाहून. आता ती डाळ शिजून घ्यायची, पोळ्या पीठ मळायचं, पोळ्या करायच्या आणि मग डाळीला परत फोडणी वगैरे दिली का त्याच्यामध्ये त्या पोळ्या पोळ्याचे बारीक बारीक तुटके तुटके करायचे आणि ते तुटके त्याच्यात टाकायचे. झाल्या डाळ चकोल्या तयार. आम्ही वेगळ्या पण करतो, पिठाच्या अशा छोटे छोटे चांदे करतो आणि ते उकडतो. पप्पाला अशा खायच्या आहे, मग आता अशा बनवणार.
ते पातळ लाटायच्या.
हा ते पण बनवतो ना आपण. एकदा संतोषला मी बनवले होते. मम्मीने तर मस्त विटांची चूल मांडली, कारण की आमचा गॅस संपलाय, भाकरी करता करता संपला. संतोष आणि ते गेले टाकी आणायला, पण त्यांना यायला टाइम लागल. मग भाकरी करत होतो बाजरीच्या, मग त्यांनी बाहेरच चूल मांडली आता <laughs> डायरेक्ट आज. आणि लाईट पण नाही आमच्याकडं, लाईट असून पण तसा उपयोग नाही, कारण की शेगडी तर नाहीच आहे आमच्याकडं, तर मग गॅसच आहे. पण गॅस गेला संपून, दोन टाके आहे. संतोष ना मग मी सांगत होत्या टाकी आणा आणा, पण त्यांनी काय आणलीच नाही. मग आता डायरेक्ट बाहेर जुगाड केलाय मम्मीनी, विटांची चूल मांडली आता इथं. तर सरपण आणायला गेले, आता इथं स्वयंपाक करायचा आहे आम्हाला. मम्मी सरपण घेऊन आले. हे बघा फायनली मम्मीची चूल पेटली आहे. आता डाळ बनवायची इथं.
संतोष आणि पप्पा आले गॅसची टाकी घेऊन, तोपर्यंत सकाळ पण झाली.
जेवण झालं होतं, जेवण करायचे बाकी होते. संतोष ते जेवण करतात तोपर्यंत माझे भांडे वगैरे झाले घासून. आता फक्त किचन आवरायचं बाकी, किचन आवरून घेते आधी.
आत्ताच जेवण वगैरे झालं, मस्त भांडे वगैरे सगळं आवरून झालं.
संतोष मारता इथं चक्कर.
हॅलो, चला मी पण त्यांना जॉईन होते, चक्कर वगैरे मारते थोडीसे. हे जास्वंदीचं फुल किती छान दिसतंय ना, हे काय व्हाईट वालं, हे बघा सुंदर आहे ना. आता चक्कर वगैरे मारून झाले, मी वरती आले कारण की मला आज थोडीशी ॲसिडिटी झाली, तर माझं खूप डोकं दुखतंय, म्हटलं झोपून घ्यावा. आणि संतोष तर अजून चक्करच मारताय, कारण की त्यांची चक्कर मारायची बाकी अजून, डेलीचं रुटीन असेल त्यांचं काहीतरी, कितीतरी वेळ मारत असेल ते चक्कर. माझे झाले मारून, मी आले वरती. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, खूप साऱ्या कमेंट करा. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री, सगळ्यांना बाय बाय.